मग हाय लेवल ऑफ इन्शुलिन काय करतो? हाय लेवल ऑफ इन्शुलिन ज्या अनेक गोष्टी करतं त्याच्यात number 1, high level of insulin आमच्या शरीरामध्ये कोलेस्टेरॉल प्रोड्यूस करतं. Number 1, high level of insulin आमच्या रक्तामध्ये असलेल्या चरब्या ज्या असतात, फॅट्स, स्निग्ध पदार्थ, त्या चरबीचं प्रमाण वाढवतो. याला म्हणतात risk related blood fat levels. इन्शुलिनची high level झाली की आमच्या ब्लड मधल्या फॅट लेवल्स वाढायला लागतात. नंबर 3, इन्शुलिन काय करतं? आम्ही जे जे खातो त्या सगळ्या गोष्टीचं फॅटमध्ये कन्व्हर्जन करतो आणि फॅटच्या फॅट सेल्स मध्ये स्टोअर करून ठेवतो. ठीक आहे. आणि आपण तेल खात नाही, तूप खात नाही, आपण म्हणतो पोट वाढून राहिलं, सगळं होऊन राहिलं, तेल नका खाऊ, तूप नका खाऊ, असं सगळं म्हणतो, तरी देखील पोट कमी होतच नाही, तरी देखील वजन वाढणं कमी होतच नाही. त्याचं कारण काय आहे? शरीरातली हाय लेवल ऑफ इन्शुलिन. कारण तुम्ही पिष्ट पदार्थ जरी काय नाही, ते थर्मोकोलचं आहे, हा, त्याच्यामुळे ते आता असं अधूनमधून पडत राहील, कारण आपण त्यांना त्रास दिला आहे तर ते बदला घेतीलच आपल्यावर. तर आपण पिष्ट पदार्थ खातो म्हणजे कार्बोहायड्रेट्स. आपण जे कार्बोहायड्रेट्स खातो ते देखील फॅटमध्ये कन्व्हर्ट होऊन जातात. हे इन्शुलिनचं काम आहे. Insulin converts carbohydrates into fats. मग इन्शुलिन आपल्याला लठ्ठ करतं, इन्शुलिन आपल्याला ब्लड प्रेशर देतं, उच्च रक्तदाब. इन्शुलिन रक्तवाहिन्या छोट्या करतं. इन्शुलिन त्या रक्तवाहिन्याच्या आतमधली जी लाइनिंग असते त्या लाइनिंगला प्रवृत्त करतं, प्लाक ॲब्झॉर्ब करून तिथे चिपकवण्याकरता हे इन्शुलिन करतं. आणि त्यामुळे हळूहळू आपल्या आर्टरीज छोट्या छोट्या होत जातात. हार्टच्या आर्टरीज छोट्या छोट्या झाल्या, हार्टच्या आर्टरीज छोट्या छोट्या झाल्या म्हणजे मग एक दिवशी जेव्हा त्या ब्लॉक होतात त्या दिवशी आपल्याला हार्ट अटॅक येतो. कोणी केलं हे? इन्शुलिननी केलं. इन्शुलिन आणखी काय करतं? इन्शुलिनच्या हाय लेवल्स आपल्यामध्ये diabetes निर्माण करतो. हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्यामुळे आता हा गैरसमज मी सगळं समजावून सांगणार आहे तुम्हाला. आता हा गैरसमज डोक्यातून काढून टाका की शरीरात इन्शुलिन कमी झाल्यामुळे diabetes होतो. ती थिअरी आता मागे पडली आहे. आता शरीरात इन्शुलिनची पातळी हाय झाल्यामुळे diabetes होतो असा शोध लागलाय, ते मी तुम्हाला समजावून सांगणार. आता हे कसं होतं?
म्हणजे heart attack, diabetes, blood pressure, peripheral vascular diseases, risk related blood fat levels, high levels of cholesterol, सगळं इन्शुलिन करतं. Otherwise how can you explain high levels of cholesterol in vegetarians? Cholesterol जे आहे, कोलेस्टेरॉलची पातळी हाय होते ना, तो डॉक्टर लोक सांगतात की तुमचं कोलेस्टेरॉल वाढलंय. मला सांगा, एकही व्हेजिटेरियन गोष्ट नाहीये ज्याच्यात कोलेस्टेरॉल आहे. व्हेजिटेरियन गोष्टीत कोलेस्टेरॉल नसतो. आणि मग जर तुम्ही नुसत्याच व्हेजिटेरियन डाएटमध्ये आहे आणि दुधामध्ये फार कमी प्रमाणात आहे, दूधही समजा घेत नाही, तरी तुमच्या शरीरातलं कोलेस्टेरॉल वाढलं कसं, कुठून आलं हे? याचा अर्थ तुमच्या शरीरामध्ये शरीराने कोलेस्टेरॉल तयार केलं, त्याच्यामुळे तुमच्या रक्तामध्ये जे वाढलेलं कोलेस्टेरॉल असतं ते इन्शुलिन तयार करत असतो कोलेस्टेरॉल, आणि त्याच्यामुळे ते वाढतं. मग या सगळ्या गोष्टीचा सबका मालिक एक म्हणतात तसं आहे, सगळ्या गोष्टीचं एकच कारण आहे, इन्शुलिनची हाय लेवल. मग इन्शुलिनची हाय लेवल कशी होते? याला कारण आहे तुमची आमची जी जीवन पद्धती आहे ती याचं कारण आहे. आणि तुम्हाला आम्हाला याच्याबद्दल असलेल्या ज्ञानाचा जो अभाव आहे त्याचं हे कारण आहे. आता मी त्याचं तुम्हाला एक एक्झाम्पल देतो, उदाहरण देतो. काय, सकाळी उठून आपण चहा पितो, चहामध्ये साखर असते. मग आपण सांगतो आपल्या आईला, बहिणीला, बायकोला, बिलकुल आता मी फिटनेसमध्ये आहे, एकदम कमी शुगर घेणार म्हणे, एकदम हाफ स्पून, अशी फक्त हाफ स्पून शुगर घेतो आपण सकाळी. पण हाफ स्पून घ्या की 1/4 ऑफ अ स्पून घ्या, साखर घेतली ना, मग चहात जर साखर घेतली आणि साखर टाकून जर तुम्ही सकाळी चहा प्याले तर फटकन इन्शुलिनचा पाझर येऊन जातो. म्हणजे सकाळपासून सुरू झाला इन्शुलिनचा पाझर. सकाळी चहा घेतला, चहा घेतल्याबरोबर त्या चहातल्या साखरेमुळे इन्शुलिनचा पाझर, ते तिथे जिभेला लागलं की इकडे पाझर झाला. आणि आजकाल तर सवयीमुळे असं झालेलं आहे, एकदा चहा येतोय म्हटलं तरी पाझर पहिले सुरू होऊन जातो. जोक नाहीये, जोक नाहीये. मी जर इथे एक आपल्या काय म्हणतात चिंचेचा गुच्छा जर असा असा धरला ना, तर सगळ्यांच्या तोंडाला पाणी येईल की नाही आपोआप. तुमच्या तोंडात गेली का चिंच? नाही गेली तरी देखील पाणी सुटलं की नाही? कारण कंडिशनिंग झालं आहे. ज्या अर्थी डॉक्टरांच्या हातात चिंच आहे अशी फेकून दिली तर आपल्या हातात लागणारच आहे, ती आपण खाणार आहे, हे शरीराला कळलं म्हणून त्यांनी पहिलेच सलायवेशन केलं. हा शरीराचा रिस्पॉन्स आहे. सकाळी चहा पिल्याबरोबर इन्शुलिन फटाकसे, एक हायपोथेटिकल फिगर घेऊ आपण, 20 समजा, 20 युनिट इन्शुलिन सिक्रेट झालं. त्या शरीराला काही माहित नसतं, तो 20 युनिट पटकन इन्शुलिन सिक्रेट करतो, पाझर होतो, पाझर जातो.
त्याच्यानंतर ब्रेकफास्ट, ही नवीन पद्धत आली आहे की नाही पुण्यात, पहिले नव्हती, आमच्या नागपुरातही आली ब्रेकफास्ट. कारण असं आहे, पूर्वी आपल्याला हे पूर्वी नव्हतं, आता का आलं? पूर्वी हे असल्या गोष्टी नव्हत्या, चहा तर नव्हताच सकाळी. त्याच्यानंतर संस्कृत भाषेमध्ये ब्रेकफास्ट करता शब्दच नाही ना, शब्दच नाही आहे. इथे तर आपली मोठी भांडारकर इन्स्टिट्यूट आहे ना, मी त्याच्या एक्झिक्युटिव्ह वरती आहे, त्याच्या मिटिंगना येत असतो मी, तिथे विचारला ब्रेकफास्ट करता काही शब्द आहे का? असा ओढून ताडून एखादा आणला विद्वान गोष्ट वेगळी, पण ब्रेकफास्ट करता शब्द नाही, कारण ब्रेकफास्ट नावाची पद्धत नव्हती. 2 वेळा खाणे फक्त, 2 जेवणं एवढीच होती जुनी पद्धत, त्यामुळे त्यांना काही होत नव्हतं. आणि आपल्या या सगळ्या प्रक्रियेमधलं उत्तर शेवटी तेच येणार आहे, 2 वेळा जेवणे, जेवणात जे पाहिजे ते करणे, या व्यतिरिक्त काही न खाणे. हा सिंपल फॉर्म्युला आहे जो मी शेवटी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे ज्या लोकांना जायची घाई असेल त्यांना कळून गेलं बा गुरुकिल्ली. <laughs> तर मग ब्रेकफास्ट, ब्रेकफास्ट मध्ये काय, सगळे पिष्ट पदार्थ, बगर पिष्ट पदार्थाचा ब्रेकफास्टच नाही होत व्हेजिटेरियन लोकांचा. व्हेजिटेरियन लोक म्हणजे कारण ब्रेड राहील, नाहीतर पराठा, आलू, आलू पोहे, साधे पोहे, शिरा, काय वाटेल ते तुम्ही करा, सगळ्या याच्यात कार्बोहायड्रेट्स. त्याच्यामुळे ब्रेकफास्ट करता तुम्ही ते खाल्लं की पटकन फपकन पाझर आला 20 युनिटचा पुन्हा. त्याच्यानंतर जेवण, त्याच्यामध्ये जर पुन्हा ऑफिसमध्ये गेल्याबरोबर 10 वाजता चहा प्यायची सवय असेल तर पुन्हा ते 20 युनिट धरावे लागतील. प्रत्येक वेळी पिष्ट पदार्थ तोंडात टाकला की 20 युनिट इन्शुलिन येणार, एवढं लक्षात ठेवा. जेवण मग दुपारच्या जेवणात पूर्ण सगळे पिष्ट पदार्थ वगैरे सगळे आहेत, त्यामुळे दुपारच्या जेवणात पुन्हा 20 युनिट इन्शुलिन आलं. त्याच्यानंतर मग सगळ्यात डेंजर टाइम कोणचा, तो 4 वाजताचा टाइम, सगळ्यात डेंजर टाइम. म्हणजे काय, प्रत्येक माणूस शोधत असतो कुठे समोस्याचं दुकान आहे, कुठे एखादी इडली मिळून जाईल, कुठे एखादा आहे ना, तो जो त्यावेळी खूप सप्पाटून भूक लागते. त्याचंही कारण इन्शुलिनच आहे. इन्शुलिन भूक लावणे, आपल्याला भूक लावतं इन्शुलिन. तर जेवणात आलं पुन्हा इन्शुलिन. त्यानंतर पुन्हा ते 4 वाजताचा टाइम, समोसा खाल्ला, एखादा वडापाव खाल्ला, पुन्हा आलू पोहा खाल्ला, इन्शुलिन आलं. इन्शुलिन आल्याबरोबर पुन्हा त्या इन्शुलिनचा पाझर आला. त्यानंतर आपण घरी आलो, घरी आल्याबरोबर पुन्हा चहा आला. ऑफिसमधून आले, थकून आले, काम करून आले, तर चहा दिला पाहिजे.
पटकन चहा with half a spoon of sugar, पण 20 युनिट इन्शुलिन मिळाले ना. त्यानंतर रात्रीचं जेवण, रात्रीच्या जेवणात पुन्हा 20 युनिट इन्शुलिन गेले. त्यानंतर पान खायला, इथे सवय आहे की नाही माहित नाही, आमच्या नागपुरात सगळ्यांना जेवणानंतर पान खायला जावं लागतं आणि ते मिठा पान असलं तर पुन्हा 20 युनिट आले. त्याच्यानंतर आईस्क्रीम. असं म्हणजे आपल्या जीवनाची पद्धती अशी झालेली आहे, अशी झाली आहे पद्धती की दिवसभर आपण त्या स्वादुपिंडाला, त्या पँक्रियाजला दिवसभर आपण इन्शुलिनच्या कामात ठेवलेला आहे आणि त्यामुळे सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या शरीरामध्ये कमीत कमी 100 ते 150 युनिट इन्शुलिन एक्सेस असतं, ज्याची आपल्या शरीराला गरज नाही, एक्सेस असतं. तुम्ही सकाळी जो चहा घेतला त्या चहाला न्यूट्रलाइज करण्याकरता किंवा त्या चहामधले असलेली शुगर जी आहे ती शुगर आतमध्ये जाऊन सेल्समध्ये पोहोचवण्याकरता आपल्याला काही मायक्रो इंटरनॅशनल युनिट्स इन्शुलिन लागणार आहे. पण ते तर आपले एकदम जास्ती आले, बाकीचे सरप्लस राहिले. असा प्रत्येक वेळीचा सरप्लस जो आहे तो आपल्या शरीरामध्ये होत असतो आणि त्या सरप्लसमुळे आपल्या शरीरात इन्शुलिनची लेवल हाय असते, एक्स्ट्रा इन्शुलिन असतं. डॉक्टर लोक सांगतात की 0 to 30 म्हणजे नॉर्मल लेवल. 0 इन्शुलिनचं सॅम्पलिंग कर, इन्शुलिन पाहिलं आपल्या शरीर रक्तात किती इन्शुलिन आहे, काही पाहण्याची गरज नाही आहे. हा का 550 रुपये लागतात त्या टेस्टला, कारण इथून रक्त मुंबईला पाठवावं लागतं, कदाचित पुण्यात असेल म्हणा ती लॅबोरेटरी. पण ते 0 to 30 म्हणजे नॉर्मल म्हणतात, पण ती नॉर्मल नसते, ती एक्सेस आहे. याचा शोध लागलेला आहे की 0 to 30 is not normal, it is excess. 0 is normal, 0 is normal. का? कारण की या इन्शुलिनच्या विरुद्ध असणारी जी शक्ती आहे आपल्या शरीरामध्ये, त्या शक्तीला म्हणतात, तोही संप्रेरक आहे, ती शक्ती पण हार्मोन आहे आणि त्याला म्हणतात ग्लुकॅगॉन. हे ग्लुकॅगॉन नावाचं हार्मोन आहे, ते इन्शुलिनच्या विरुद्ध काम करणार आहे. इन्शुलिन काय आहे? Insulin is a saving hormone. Insulin आपल्या शरीरामध्ये गोष्टी सेव्ह करून ठेवतो. आपल्या शरीरामध्ये असलेले सगळे कार्बोहायड्रेट्स तो फॅटमध्ये कन्व्हर्ट करतो आणि फॅट सेल्समध्ये स्टोअर करून ठेवतो, साठा करून ठेवतो. ग्लुकॅगॉन अगदी त्याच्या विरुद्ध काम करतो. ग्लुकॅगॉन काय करतं? जिथे जिथे फॅट असेल तिथे तिथे जातं आणि त्या फॅट सेल्स मधून फॅटला बाहेर काढतं आणि एनर्जी करता जाळून टाकतं. हे ग्लुकॅगॉनचं काम आहे. पण दिवसभर इन्शुलिनचं लेवल हाय ठेवल्यामुळे ग्लुकॅगॉनचा पाजरच होत नाही, तो वाटच पाहत बसतो कधी एकादशी येईल.
एकादशी, त्याच्यात मराठी लोकांची एकादशी म्हणजे त्या दिवशी डबल पिष्ट पदार्थ खात असतो आपण. म्हणजे तो साबुदाणाही कार्बोहायड्रेट आहे, ती भगरही कार्बोहायड्रेट आहे, काय त्या सगळ्या दुनियाभरच्या पुऱ्या, एव्हरीथिंग is 100% carbohydrate. त्याच्यामुळे इतकी वर्षभर वाट पाहिली एकादशीची त्या ग्लुकॅगॉननी की बा या दिवशी तरी माझा पाझर येईल त्याच्या शरीरामध्ये, नाही, पण त्याही दिवशी आपण त्याला पाझरू देत नाही. पहा, इन्शुलिन आणि ग्लुकॅगॉनचा संबंध असा आहे की इन्शुलिनची पातळी रक्तामधली जेव्हा कमी होते तेव्हा शरीराला कळतं की आता ग्लुकॅगॉनचा पाझर झाला पाहिजे. याचा अर्थ शरीराला खाद्य मिळत नाहीये बाहेरून, त्याच्यामुळे आता भांडार उघडलं पाहिजे फॅटचं आणि त्या भांडारातून आता एनर्जी करता काढलं पाहिजे. पण ते कधी होईल? जेव्हा आपण इन्शुलिनची लेवल झिरो करू तेव्हा होईल, है ना. आपण इन्शुलिनची लेवल झिरो होऊच देत नाही, त्याच्यामुळे ग्लुकॅगॉन काय आहे आपल्याला माहितीच नसतं, वर्षानुवर्ष माहित नसतं. आणि म्हणून या ग्लुकॅगॉनच्या पाझराला स्कोप मिळत नाही काही करायला. आणि हे ग्लुकॅगॉन तसंच राहतं शरीरामध्ये. आणि लक्षात ठेवा, हे कारण आहे कशाचं, की आपण इतका प्रयत्न करतो तरी पोटावरचं फॅट जातच नाही. सगळेजण प्रयत्न करतो की नाही? सगळे जिम्स मध्ये प्रयत्न करतो, सगळे करतो, काय पुलअप, सिटअप, दुनियाभरचं करतो, मग असं असं इकडचं गेलं पाहिजे, असं असं इकडचं गेलं, सगळं करतो. मी सगळे प्रकार केले आहेत, तर पण ते जातच नाही ना. का नाही जात? अरे तुम्ही वरून किती केलं तरी ते कसे जाणार आहे? त्याच्यासाठी तो पाहिजे ना ग्लुकॅगॉन. बस त्याला निमंत्रण द्या, एक 15 दिवसात गायब होऊन जाते सगळं. आणि हा नवीन रिसर्च आहे, इन्शुलिनच्या लेवल्स कमी करणं, ग्लुकॅगॉनला तुमचं फॅट जे आहे ते जाळण्याकरता संधी उपलब्ध करून देणं, हे त्याच्यातलं गमक आहे. आता इन्शुलिन कसं ऍक्ट करत असतं ते मी तुम्हाला सांगतो.